निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अखेर राज्यभराचे नगरपालिकेतील सर्व नगरपालिकेच्या निवडणुकांचे जे निकाल आहेत ते आता हाती आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी मुसंडी मारलेली आहे. त्याचबागे शिवसेना शिंदे गटाने देखील चांगल्या प्रकारे यश संपादन केलेलं आहे. एकंदरीतच संपूर्ण राज्यभर या ठिकाणी महायुतीचा बोलबाला राहिलेला आहे आणि निवडणूक चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी महायुती जी आहे ती नेहमीप्रमाणे पुढे आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात महायुतीलाच यश मिळालेलं दिसून येत आहे. तर आपण अहिल्यानगर निवडणुकांचा जे आहे त्या निकालाबाबत आपण सध्या विश्लेषण करणार आहोत. विश्लेषण म्हणण्यापेक्षा त्याची माहिती आपण घेऊया. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा झंझावात संपूर्ण जिल्ह्यात आता बघायला मिळतोय. भाजपाच्या सात जागेंवर भाजप विजयी झालेला आहे नगराध्यक्ष म्हणून. त्याचबरोबर काँग्रेसची एक जागेवर आहे, ती श्रीरामपूरची आहे. तर शहर विकास आघाडी संगमनेर एक अशा पद्धतीनं या ठिकाणी, त्याचबरोबर शिंदे सेना जी आहे ते त्यांची देखील एक ठिकाणी विजयी घोडदौड सुरू आहे, म्हणजे विजयी झालेले आहे. याचा अर्थ नगराध्यक्ष पदाचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर राहता आपण पहिल्यांदा राहता नगरपालिकेचा जागेवर नगराध्यक्षपदी भाजपचे स्वाधीन गाडेकर हे विजयी झालेले आहेत. तर संगमनेरमध्ये मात्र नगराध्यक्ष पदासाठी शहर विकास आघाडी जी सत्यजित तांबे आणि बाळासाहेब थोरात यांनी निर्माण केली होती आणि या समितीच्या माध्यमातून नगराध्यक्ष जे आहेत मैथिलीताई तांबे या विजयी झालेले आहेत. तर देवळाली प्रवरा तालुका राहुरी, देवळाली प्रवरा या नगरपालिकेवर परवा दिवशीच पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्या ठिकाणी सभा घेतली होती आणि या सभेतून खऱ्या अर्थानं या सभेचा परिणाम म्हणावा लागेल की ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी भाजपचं सीट सत्यजित कदम हे त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. देवळाली प्रवरा हे देखील भाजपाच्या ताब्यात आलेलं आहे. सत्यजित कदम हे त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. तर आपण आता पाथर्डीचं बघूया. पाथर्डी नगरपालिका ही आमदार त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार मोनिकाताई राजळे ह्या आहेत. तर त्यांच्या कार्यकर्ता भाजपचे अभय आव्हाड हे विजयी झालेले आहेत. म्हणजेच पाथर्डी हा देखील नगरपालिका जी आहे ती देखील भाजपचीच वाट्यावर आलेली आहे, म्हणजेच भाजपाला त्या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं आहे. यानंतर आपण जाऊया श्रीरामपूरमध्ये. श्रीरामपूरमध्ये मात्र नगराध्यक्षपदी काँग्रेसचे करण ससाने जे आहेत ते विजयी झालेले आहेत. श्रीरामपूरमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. श्रीरामपूरमध्ये आमदार काँग्रेसचाच आहे, म्हणजेच नगरपालिका देखील काँग्रेसच्या ताब्यात गेलेली आहे. तर शिर्डी नगराध्यक्षपदी मात्र भाजपाच्या जयश्रीताई थोरात या विजयी झालेल्या आहे. शिर्डी नगरपालिकेवर पुन्हा एकदा विखे पाटलांचं वर्चस्व सिद्ध झालंय.
आता श्रीगोंदा नगरपालिका. श्रीगोंदा नगराध्यक्षपदी भाजपच्या सुनीता खेतमाळीस या विजयी झालेल्या आहेत. तर जाम जामखेडमध्ये नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या उमेदवार प्रांजल अमित चिंतामणी या विजयी झालेल्या आहेत. जामखेडमध्ये मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण झाली होती. आमदार राम शिंदे तर आमदार रोहित पवार यांच्यात ही लढत होती, यांची ही प्रतिष्ठापनाला लागलेली होती आणि अशातच मात्र राम शिंदे यांचे कार्यकर्ते राहिलेले अमित चिं प्रांजल चिंतामणी या त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. तर शेवगाव या ठिकाणी नगराध्यक्ष पदापदी शिंदे सेनेच्या माया मुंडे या विजयी झालेल्या आहेत. शेवगाव नगराध्यक्षपदी जे आहेत त्या शिंदे सेनेचा डंका वाजलेला आहे, माया मुंडे या विजयी झालेल्या आहेत. राहुरी नगराध्यक्षपदी मात्र प्राजक्त तनपुरे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे आपला गडकिल्ला आपल्या ताब्यात ठेवण्यात यशस्वी ठरलेले आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे मोरे हे आघाडीवर होते, म्हणजे मोरे हे निवडून आलेले असतील. त्याचबरोबर कोपरगाव नगरपालिका जी आहे ही अटीतटीची निवडणूक या ठिकाणी बघायला मिळाली. खऱ्या अर्थानं कोपरगावचे आमदार आशुतोष काळे आणि भाजपच्या स्नेहलताई स्नेहलताताई कोल्हे यांच्यात ही लढत प्रतिष्ठेची बनली होती आणि या ठिकाणी स्नेहलताताई कोल्हे या त्या ठिकाणी यांचे यांच्या कार्यकर्ते असलेले यांचा या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या ठिकाणी पराग संधान हे भाजपचे उमेदवार या ठिकाणावरून विजयी झालेले आहेत. यावेळी यांच्या म्हणजे यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आलेले होते, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आलेले होते आणि त्याचबरोबर काल परवा चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील सभा त्या ठिकाणी लावण्यात आली होती. मोठमोठ्या सभा या ठिकाणी पार पडलेल्या होत्या. म्हणजेच कोपरगावचे उमेदवार भाजपचे पराग संधान हे या ठिकाणावरून विजयी झालेले आहेत. तर राहुरी येथे देखील भाजपला मोठा धक्का म्हणजे राहुरी नगरपालिकेत प्राजक्त तनपुरे यांनी आपली सत्ता कायम ठेवली आहे. तर शिवाजीराव कर्डिले, स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले हे जे आहेत यांना हे आज हयात असताना जर हयात असते तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बद्दल जाणवला असता, परंतु इथं कुठेतरी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांची कमतरता या ठिकाणी भासलेली आहे, म्हणून हा कर्डिलेंना मोठा धक्का समजला जातोय. संगमनेर व राहुरी येथील हा निकाल देखील भाजप शिवसेना महायुतीला धक्कादायक हादरवणारा ठरलेला आहे.